तर आत्ता मी आहे शनिवार वाड्यामधल्या नारायण दरवाजासमोर. ठिकाणी जे नारायण पेशवे होते त्यांच्या आर्त किंकाळीचा अजूनही आवाज येतो. ती आर्त किंकाळी म्हणजे काका मला वाच. तर आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया शनिवार वाड्याचा इतिहास. पुण्यातील shaniwarwada म्हणजेच पेशव्यांचे निवासस्थान. सतराशे तीस साली पहिले बाजीराव यांनी shaniwarwada बांधण्यास सुरुवात केली. चार भव्य दरवाजे असलेला हा सात मजली भव्य वाडा म्हणजेच पेशव्यांच्या समृद्ध कारभारीची साक्ष आहे. पण या वाड्यात एक दुर्घटना अशी घडली की पेशवाईला दृष्टच लागली. पहिल्या बाजीरावांच्या मृत्यूनंतर त्यांचे सुपुत्र नानासाहेब पेशवे झाले. तब्बल एक्केचाळीस वर्ष पेशवे म्हणून कारभार पाहिल्यानंतर नानासाहेबांना पानिपतच्या लढाईत मरण आले आणि त्यांच्यानंतर त्यांचे पहिले सुपुत्र माधवराव पेशवे बनले. पुढे प्रकृती ठीक नसल्यामुळे त्यांच्यानंतर नानासाहेबांचे धाकटे सुपुत्र नारायणराव वयाच्या सतराव्या वर्षी गादीवर बसले. तेव्हा त्यांचे काका रघुनाथराव राजप्रतिनिधी म्हणून पेशवाईचा कारभार पाहत होते. नानासाहेबांनंतर त्यांना पेशवेपद पाहिजे होते. यातूनच नारायणराव व त्यांच्यात मतभेद निर्माण झाले. नारायणरावांनी रघुनाथरावांना त्यांच्या निवासस्थानी नजरकैदेत ठेवले. सतराशे त्र्याहत्तरच्या गणपती उत्सवात काही सशस्त्र सैनिक वाड्यात घुसले. त्यांचा प्रतिनिधी समरसिंग याच्याकडे रघुनाथरावांनी या नजरकैदेतून सुटण्याची मदत घेतली. रघुनाथरावांनी त्यांना एक पत्र लिहिले होते. या पत्रामध्ये असं लिहिलं होतं की नारायणरावांना धरा आणि हे पत्र सैनिकांच्या आधी रघुनाथरावांची पत्नी आनंदीबाई यांच्या हाती लागले. त्यांनी त्या पत्रात काही फेरबदल करून धचा मा केला आणि आज्ञेप्रमाणे सैनिकांनी नारायणरावांवर हल्ला केला. या घटनेतून काका मला वाचवतील अशा आशेने ते काका मला वाचवा, काका मला वाचवा अशा हाका मारत वाडाभर पळू लागले. तीस ऑगस्टला रात्री एक वाजता शनिवार वाड्यात नारायणरावांची निर्घृण हत्या झाली. त्यांचं शरीर गुप्तपणे जांभूळ दरवाजामार्गे बाहेर नेऊन नदीत फेकण्यात आले. आज या जांभूळ दरवाजाला नारायण दरवाजा म्हणून ओळखले जाते. अजूनही नारायणरावांची ती हाक शनिवार वाड्यात ऐकू येते असे तेथील रहिवासी सांगतात. तुम्ही कधी असा अनुभव घेतला आहे का? मला नक्की कमेंट करून सांगा.